हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास मार्गशीर्ष गुरुवार व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज 11 जानेवारी 2024 मार्गशीर्ष मासातला शेवटचा दिवस, अमावस्या सुरू आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता गुरुवार करण्यामागचा आपला उद्देश एकच आहे, लक्ष्मी प्राप्ती. कारण हा प्रभावी तोडगा आहे त्यावरचा. माझ्या सर्व माता भगिनी या उद्देशासाठी या व्रताचे आचरण करत असतात. पुरुष मंडळी कमी असतात, कारण संसार करायचा असतो माझ्या माता भगिनींना, घर चालवायचे असते त्यांना, तर त्यांना लक्ष्मी प्राप्ती हवीच, त्याचबरोबर ती आपणालाही हवी आहे. म्हणून आपण त्यांना विरोध करत नाही किंवा त्यांना सपोर्ट करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. मित्रांनो, पैशानेच सर्व ऐहिक सुखाचा उपभोग घेता येतो, म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीचा हा प्रभावी तोडगा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे लक्ष्मीनारायण पूजन. आता मी लक्ष्मी नारायण पूजन म्हणजे नुसतं लक्ष्मी म्हणत नाही मित्रांनो. आपण जर लक्ष्मीच्या फोटोच्या ठिकाणी जर लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवला तर तो काही वाईट नाही मित्रांनो, कारण लक्ष्मीशिवाय नारायण नाही, नारायणाशिवाय लक्ष्मी नाही. जेथे लक्ष्मी तेथे नारायण, जेथे नारायण तेथे लक्ष्मी आहेच मित्रांनो. भले आपण ते ठेवत नाही, आपण त्यात थोडाफार भेदभाव करतो, पण असं करणं चुकीचं आहे. ज्या ज्या वेळेला लक्ष्मी किंवा नारायणाची पूजा करण्याची वेळ येते त्या त्या वेळेला दोघांचीही एकत्रित पूजा आपल्याला करायला हवी. असा फोटो आपल्या संग्रही ठेवायला हवा मित्रांनो. मित्रांनो, अशौचच्या वेळी जर आपल्याला आज असेल अशौच कुठल्याही कारणास्तव तर ते टाळायला हवे पूजन आपण. शौचादी आटोपून घर स्वच्छ करा, शुचिर्भूत व्हा, पूजेचे वस्त्र धारण करा, निर्माल्य काढून टाका, पंचगव्य गंगाजलाने घर पवित्र करा मित्रांनो.
पितरपूजा करून सूर्योदय सूर्योदय त्याला आपण गायत्री मंत्राने अर्घ्य देऊ शकता. कारण पूजा ही आपली संपूर्ण दिवसाची पूजा संपन्न व्हायला हवी. नुसतेच विशेष पूजेकडे आपण जास्त लक्ष देऊन आपण नित्यपूजेकडे दुर्लक्ष करता येणार नाही मित्रांनो. म्हणून आपणास सांगणे आहे, माझ्या आजच्या पंचांगाच्या आधारे आपण नित्य व विशेष देवपूजेचा संकल्प सोडा. या ठिकाणी मी तो देत नाही, पंचांगात आहे, तो घेऊ शकता आपण. प्रथम आपल्या देवघरातील देवतांची पूजा विधिवत अभिषेकयुक्त करा. असे नाही की देव धुवून ठेवले, असं नाही. मागील 4 गुरुवारप्रमाणेच चौरंगावर कलश स्थापना करून लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा करा. हा देवघराच्या शेजारीच आपल्याला स्थापन करायचा आहे चौरंग, असे नाही काही कुठेतरी दुसरीकडे नाही करायचं. कलशाच्या मुखावर पंचपल्लव बाजारातून आणून तसाच गुच्छच्या गुच्छ त्या कलशाच्या मुखावर ठेवू नका, हे परत माझे सांगणे आहे. जर पंचपल्लव आपल्याला मिळत नसतील तर मग साधे विड्याचे पानं घ्या 5 चांगले, किंवा आंब्याची पानं घ्या 5 चांगले, तेही चालतात. जल व पंचामृताने श्री सुक्त व पुरुष सुक्ताचा अभिषेक मात्र या फोटोवरच आपल्याला दुरून घ्यायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. देवतासमोर वस्त्र उपवस्त्र ठेवा, जानवेजोड ठेवा, साडी चोळी ठेवा, सौभाग्य अलंकार व 16 शृंगाराचे सामान ठेवा, हार, फुले, वेणी, गजरा, तुळशीपत्र यांचा वापर पूजेमध्ये अवश्य करायचा आहे मित्रांनो. ओटीचे सामान ठेवा, तांबूल, श्रीफळ, ऋतुफळे ठेवा, महानैवेद्य ठेवा. घरी बनवलेला गोड पदार्थ एखादा त्यात असावा मित्रांनो. कारण महानैवेद्य का? कारण आपण सकाळच्या पूजेमध्येच सर्व काही आटोपणार आहोत. सायंकाळपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. आरती पंचारती करा, कापूर आरती करा, घालीन लोटांगण घ्या, जय जयकार करा, मंत्र पुष्पांजली देखील घ्या. माळेविना लक्ष्मीनारायणचा मंत्र जप करा. शेवटी क्षमा प्रार्थना घ्या. अशा प्रकारे ही पूजा पूर्ण करा मित्रांनो. पूजेची सांगता होईपर्यंत उपवास करायचा आहे. एव्हाना आपण ज्यांना आमंत्रित केलं असेल त्यांचा मान सन्मान झाल्यानंतरच आपल्याला शेवटी उपवास सोडायला बसायचा आहे. म्हणूनच दुपारच्या जेवणापर्यंत आपल्याला ही सांगता करायची. मार्गशीर्ष गुरुवार कथा व पठण श्रवण करा मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो आपण श्रवण केला तर बरे होईल मित्रांनो, कारण त्यात विस्तृत पद्धतीने आणि चांगल्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला ही कथा मी ऐकवली आहे मित्रांनो. किमान एक वा केलेल्या गुरुवार इतके ब्राह्मण जोडप्यांचा यथाशक्ती यथोचित मान सन्मान करा.
अन्न, वस्त्र, जानवे जोड व दक्षिणा देऊन त्यांना त्यांचा सत्कार करा. समजा एखाद्या माझ्या माता भगिनीला एकच गुरुवार मिळाला असेल, बाकी 4 गुरुवारी काही प्रॉब्लेम आले असेल तर त्यांनी एक जोडपे बोलवावे, 2 तर 2, 3 मिळाले असेल 3, 5 मिळाले असेल तर 5 बोलवायला काहीच हरकत नाही. आणि मिळत नसेल तर गोष्ट वेगळी, पण प्रयत्न करावा, आपल्याला हमखास त्यात यश मिळेल. कारण इतर जोडपे बोलून उपयोग नाही, कारण ब्राह्मण देवतांचाच तो मान सन्मान आहे. देवीसमोर ठेवलेले सर्व पूजा सामान ब्राह्मण देवतांना दान करा, ते ठेवू नका. कुठेही इकडं तिकडं पूजेमध्ये म्हणा किंवा स्वतः खाण्यामध्ये घालू नका. ब्राह्मण देवताला देऊन टाका, ते अर्पण करा त्यांना. इतर सर्व सवाष्ण स्त्रियांना हळद कुंकू लावून त्यांची खणा नारळाने ओटी भरा. अख्खा श्रीफळ द्या, नारळाचा तुकडा देऊ नका खोबऱ्याचा. चांगली ओटी भरा. एखादा गोड पदार्थ त्यांना खायला द्या. नाही तर बऱ्याच ठिकाणी दूध किंवा एखादे जल पेय पदार्थ आपण ज्याला म्हणतो बाहेरचे, ते देखील ठेवलेले असतात. असे काही करू नका. घरीच बनवलेला एखादा गोड पदार्थ द्या. कथा जी आहे, कथेचं पुस्तिका किंवा ज्याला आपण ग्रंथ म्हणूया, कथाग्रंथ गुरुवार मार्गशीर्ष गुरुवारचे, त्याची देवाणघेवाण करू नका असं मला स्पष्ट म्हणणं आहे. कारण यामध्ये त्या ग्रंथाची आपल्याकडून हेळसांड होत असते. घेतात, आपण हातामध्ये घेतो कोणी दिले तर समोरच्या स्त्रीने, पण ते नेऊन आपण कुठेतरी घरामध्ये ठेवतो, टाकतो. तर असे करण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमार्फत आपल्या ते कथा ऐकावी आणि सोडून द्यावी. या ग्रंथाचा काही संबंध तसा येत नाही मित्रांनो. वरील सर्व प्रकारची पूजा, मान सन्मान, दानधर्म दुपारच्या जेवणापर्यंत संपन्न करा, कारण सायंकाळी 5:27 नंतर पौष मास सुरू होत आहे, तेव्हा मासांचे मिश्रण करू नका. अनेकांना असे वाटते की अमावस्या वगैरे, अमावस्या महत्त्वाची आहे आणि त्याहीपेक्षा मार्गशीर्ष मास महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष मासाचा शेवटच्या वेळेपर्यंत आपण हे व्रताचरण करू शकतो मित्रांनो, उद्यापन करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त भान आपण एवढंच ठेवत आहोत की सकाळची पूजा, दुपारचे जेवण आणि संध्याकाळची पूजा. तर संध्याकाळची पूजा किंवा जेवण आपल्याला मिळणार नाही, कारण पौष मास सुरू होत आहे. म्हणून आपल्याला सकाळच्या पूजेमध्ये आटोपायचे आहे. दुपारपर्यंत आटोपले की काहीच प्रश्न येत नाही मित्रांनो.
काही भक्तांचंही असं म्हणणं आहे की अमावस्यानंतरही केलं तर चालेल, असं नाही. अमावस्यानंतर मग तुम्हाला पौष मास लागला, त्याचे नियम वेगळे आहेत, मग ते कुठली म्हणून मिश्रण करू नका असं मला म्हणा. असा सोहळा आपण मार्गशीर्ष मासातल्या दर गुरुवारी करायचा असतो. यासाठीच मी आपणाला सांगितलं की दर गुरुवारी करा. पहिला गुरुवार असेल त्या पहिल्या गुरुवारी कोणी समजा तुमच्या घरामध्ये एखादे किंवा मुद्दामून बोलवा ब्राह्मण जोडप्याला आणि ते जे काही पूजा साहित्य आहे ते सगळं त्याला दान करा. उत्तर पूजेसाठी आपल्याला कलश हलवायचा नाही, कलश तसंच ठेवायचं आहे, बाकी तर सगळं तुम्ही दान देऊ शकता. 16 शृंगार आहे, सौभाग्य अलंकार आहेत, फळं वगैरे आहेत, हे सगळं देऊ शकता. त्यांना अन्न वस्त्र जानवे जोड देऊन दक्षिणा देऊन त्यांचा मान सन्मान करा. झालं तुमचं उद्यापन. उद्यापन म्हणजे असं काही फार मोठा आपल्याला विधी करायचा अशातला भाग नाही आहे की करणार आहोत, करत आहोत, असाही समज गैरसमज करून घेऊ नये. म्हणून दर गुरुवारी असे उद्यापन आपण केले तरी चालते. एक हो, दोन हो, तीन हो, जेवढे आपल्या नशिबात असेल तेवढे आपण करा. आपल्याला जेवढे शक्य होत असेल ते करा, कारण पुढचा गुरुवार आपल्याला मिळेलच सांगता येत नाही मित्रांनो. म्हणून माझे कळकळीचे सांगणे की प्रत्येक गुरुवार हा शेवटचा गुरुवार समजून आपण हे उद्यापन करावे किंवा गुरुवार साजरा करावा. म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर मिळालाच शेवटचा गुरुवार तर आपली धावपळ होणार नाही, एवढेच माझे सांगणे आहे. तेव्हा मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनासंबंधी किंवा गुरुवारच्या लक्ष्मीपूजनासंबंधी, नारायण लक्ष्मीच्या लक्ष्मीनारायणच्या पूजनासंबंधी जो आहे तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मंत्र याला फार महत्त्व आहे मित्रांनो. बाकी पारायण म्हणा किंवा कथा याला एवढं महत्त्व नाही, अन्य नाहीच म्हटलं तरी चालेल. मंत्र जपाला जास्त महत्त्व आहे. गुरुवारचा मंत्र हा जर आपण जेवढ्या जास्त वेळ कराल तेवढा आपल्याला त्याची प्रचिती येणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
आणि हा गुरुमंत्र नसल्याने, उघड मंत्र असल्याने आपण तो कुठेही कसाही करू शकता. माळ घेण्याची गरज नाही आपल्याला. तुम्हाला काही तिथे कैदेमध्ये अडकून ठेवणार नाही की माळ घेतली हातात आणि आपण जपत बसलो, असेही नाही. मग तुम्ही कोणत्याही वयाचे असा, काही कसंही असा, मंत्र जप हा चालता बोलता उठता बसता काम करता करता आपल्याला हा करायचा आहे आणि त्या दिवशीच करायचा. जसा मी एकादशीला सांगतो की ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, हाच मंत्र तुम्हाला सारखा पुटपुटायचा आहे. त्यासाठी काही सुचिरभूतपणा तुम्हाला पाळायचा नाही आहे, कारण गुरुमंत्र नाही. गुरुमंत्राचे नियम वेगळे आहेत आणि उघड मंत्राचे नियम वेगळे आहेत. पण जेवढं जास्तीत जास्त कराल त्याची तेवढी प्रचिती दोन्हीच्या बाजूनी आपल्याला मिळते मित्रांनो, आणि मिळालेली आहे याचा इतिहास आहे, धार्मिक इतिहास आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे, म्हणून मी आपणास सांगत आहे. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. हरिओम शिवा महादेवा.